पच्चीस सौ तेईस अशी आपली सँक्शन लिस्टमध्ये मर्डर झाला होता, तो एक डिटेक्ट केला होता. जॉईन करण्याच्या पूर्वीची एक घटना होती उरण पोलीस स्टेशनची. त्याच्यावर पोलिसांनी एक बोराचं प्रकरण ज्यामध्ये एक कोटीची खंडणीसाठी त्याचं अपहरण, एक एम डीची कारवाई, ते नवी मुंबईतून ते ऑपरेट करत होते असं दिसून आलेला होता. नेक्स्ट. दोघेही एकदम शांततेने पार पडले, कुठेही
अकोला शहरामध्ये अशाच पद्धतीचे माननीय बच्चन सिंग सरांनी आताच.
वगैरे मिळतो तो बिन पगाराव्यतिरिक्त मिळाला.
कर्तव्यार्थ तसेच तपासकामी पोलीस अधिकारी व कर्मचारी हे बाहेरगावी जातात तेव्हा त्या तो रुपये.
माझे नाव जी पी एस I. पहिला प्रश्न अशी विनंती करण्यात येते सर. आणि दुसरी गोष्ट सर, जेव्हा खरेदी करण्याकरता कर्मचाऱ्यांना होतो अधिकार, पी डी सी लोन हे जे आहे हे जास्तीत जास्त सर कमी.
माननीय सर वाढून मिळाल्या तर भरपूर पोलिसांचे मुलं जे आहेत.
सात सात आठ वर्षापासून आमचे मेडिकल बिल भेटत नाही आहे सर. एवढ्याशा छोट्याशा पगारामध्ये आम्ही एवढं नाही होत आमच्याकडे ॲडजस्ट, तरी आमचे बिल लवकर मंजूर करण्यात यावे अशी विनंती आहे.
खूप खूप स्वागत करतो सर. तसेच सर, आपण आमच्या विदर्भाचे आहात, त्यामुळे हा प्रोग्राम जो आयोजित केलेला आहे सर, असा दोन समस्या आहे सर, ते राज्यस्तरावरील समस्या आहे सर माझ्या दोन. जी आर एक म्हणजे ग्रेड पी एस I आणि संवाद मेळाव्यात आपल्याला विनंती.
वर्षाचे दरवर्षी पंधरा दिवस राज्य रजेचे मुलांचे काही प्रॉब्लेम असतात, घरी प्रॉब्लेम असतात, पण वेळेवर सांगतात की.
आणि स्वतः कुठलेही सण न साजरे करता अनेक उत्सव असो, सण असो, यावेळेस स्वतःच्या परिवारापासून देवेंद्र फडणवीस यांनी जितक्या पोलीस वसाहती नवीन तयार केल्या त्या इतिहासात कधीही तेवढ्या तयार करण्यात आल्या नाही. त्याच्यामुळं ऐतिहासिक प्रमाणात त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन, याच्या आधी देखील वर्धा जिल्हा आणि अमरावती जिल्ह्याचं आपण संकलन करून त्या ठिकाणी राज्यस्तरावर आपण एक समिती स्थापन केली. त्या समितीपुढे ह्या अडचणी ठेवून त्यातल्या बऱ्याचशा अडचणी तुमच्या ह्या संवाद कमी असल्यामुळे किंवा मिसकम्युनिकेशनमुळे किंवा ऑनगोईंग मेडिकल बिल निघणार काय आहे, तर जर लवकर निघालं तर त्या ठिकाणी त्या परिवाराला त्या ठिकाणी मदत होऊ शकते. मला अमरावतीच्या एका याच्यामध्ये कसं कळलं की जेव्हा पोलीस हे एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये आला.
विभाग अकोट, मुर्तिजापूर बाला आहे. तेईस पोलीस स्टेशन अतिरिक्त चौदा ओपी आउटपोस्ट पर four police station. Next detection rate आहे आणि क्राईममध्ये पण मागच्या कंपॅरिझनमध्ये केवळ थर्टी फाईव्ह मर्डर्स होते. Next, property offences, body offence.